भाजप म्हणजे कार्यकर्त्यांचा पक्ष असा दावा वारंवार पक्षातर्फे केला जातो, पण लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर मात्र पक्षाच्या याच कार्यकर्त्यांचा जोर ओसरल्याची चर्चा सगळीकडेच होती. पुण्यामध्ये पक्षाचं राष्ट्रीय अधिवेशन झालं आणि याच चर्चेला अमित शाह आणि देवेंद्र फडणवीस यांनी पुण्याच्या अधिवेशनातून पूर्णविराम दिला. या अधिवेशनातून कोणता मेसेज या दोन्ही नेत्यांनी दिला असेल तर कार्यकर्त्यांच्या मनातला संभ्रम दूर केला आणि महायुतीत मोठा भाऊ कोण याबद्दलचा गोंधळ कार्यकर्त्यांच्या मनातला दूर झाला.
महाराष्ट्र में अब तक का सबसा, सबसे बड़ा विजय इस चुनाव में मैं दीवार पर लिखा हुआ पढ़ पाता हूं, प्रचंड बहुमत के साथ युति की सरकार बनी और युति की सरकार भारतीय जनता पार्टी के नेतृत्व में बनेगी। आप मेरे शब्द को ढंग से समझ कर रखिए, भारतीय जनता पार्टी के नेतृत्व में युति की सरकार अगले चुनाव में बनने जा रही है।
एवढंच नाही तर लोकसभेला महाराष्ट्रात आलेलं अपयश कसं धुवून काढायचं याचा मंत्र देखील अमित शाह यांनी दिला.
तीन सौ सीट गठबंधन की और दो सौ चालीस सीट भारतीय जनता पार्टी की। कांग्रेस ने दस साल शासन किया, कभी दो सौ चालीस सीट यूपीए में उनकी नहीं आई थी। मगर हमारा कार्यकर्ता और अच्छे का आशा रखने वाला कार्यकर्ता है, इसलिए थोड़ा मन में कसक रह जाती है। रह गई है ना? अरे जोर से बोलो, रह गई या नहीं रह गई है? पक्का रह गई है? तो कसक रह गई है तो सर पकड़कर नहीं बैठते हैं, नए लक्ष्य तय करते हैं। और लड़ाई कहां दूर है, चौबीस में ही होने वाला है। सारी कसक महाराष्ट्र विधानसभा में पूरी कर कर फिर से भगवा लहराने का काम करें।
Devendra Fadnavis यांनी तर कार्यकर्त्यांना असा काही मंत्र दिला की ज्यामुळे सभागृहात टाळ्यांचा अक्षरशः कडकडाट झाला.
की आपल्यापैकी प्रत्येकाला उत्तर देता येतं, पण तो आदेशाची वाट पाहतो. आदेश आला तर देईन, नाही तर देणार नाही. मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, आज तुम्हाला परवानगी देतो, ज्याला बॅटिंग करायची आहे बॅटिंग करा, मैदानात उतरा. अट एकच आहे, एकच अट आहे, हिट विकेट व्हायचं नाही. जे फुटबॉल खेळतात त्यांना माहिती आहे सेल्फ गोल करायचा नाही. काही लोक बोलायला उतरले की समोरच्यावर बोलायच्या ऐवजी आपल्यावरच बोलून जातात. म्हणजे असं काही बोलतात की चार दिवस त्याचीच उत्तरं द्यावी लागतात. तेवढं सोडून करा, बाकी आदेश विचारू नका, मैदानात उतरा आणि ठोकून काढा.
आणि तुम्हाला तर खोटं बोलायचंच नाहीये. बघा, खरं बोलायला विचार करावा लागत नाही, खोटं बोलायला खूप विचार करावा लागतो. त्यांना खोटं बोलायचं आहे, तुम्हाला खरं बोलायचं आहे. खोट्याला खऱ्याने उत्तर द्यायचं असेल तर विचार करावा लागत नाही.
विरोधकांवर टीकेचे बाण सोडताना पक्षाची सगळ्यात मोठी ताकद असलेला कार्यकर्ता संभ्रमात आहे याची जाणीव या नेत्यांना होती आणि म्हणूनच पुण्यातल्या या महाअधिवेशनातून कार्यकर्त्यांना मेसेज दिला गेला की भाजपच मोठा भाऊ आहे, तुम्ही विरोधकांचा फेक नॅरेटिव्ह फेल करायचा आहे. आता कार्यकर्ते कसे कामाला लागतात ते येत्या काळात स्पष्ट होईल.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.